ठरलं तर मग या गोड अशा मालिकेचा सुंदर असा रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रेक्षकांना नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला करूया सुरुवात ठरलं तर मग या सुंदर अशा मालिकेच्या रिव्ह्यूला. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये तुम्हाला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण पाहतोय सायली अर्जुनसुद्धा तर चैतन्याच्या साखरपुड्याला जात असतात आणि तिथे सायली चांगलीच गंमत करून साक्षीचा खरा चेहरा आपल्या चैतन्यासमोर आणत असते. पण तो कसा पाहूयात चला. आता सुभेदार कुटुंबामध्ये सर्वच जणांना चैतन्याची काळजी लागलेली असते, परंतु त्या काळजीपोटी सायली आणि अर्जुन खूप मोठा प्लान करत असतात आणि तो प्लान करूनच सर्वजण साखरपुड्याला गेलेले असतात. साखरपुड्याला गेल्यानंतर सर्वांना बघून चैतन्य खूप खुश होतो. त्याच पाठोपाठ मागे सायली अर्जुन आलेले असतात. त्यांना पाहून तर अगदीच खुश होतो आणि चक्क तुम्हाला माफ केलं का असं चैतन्य अर्जुनला बोलतो. अर्जुन बोलतो, अरे तू माझा मित्र आहेस आणि अशा वेळी मित्राला साथ देणं खूप गरजेचं आहे. आपल्या दोघांमध्ये मैत्री आहे आणि मैत्रीसाठी मी एवढं करू शकतो. तेवढ्यातच सायली बोलते, आपल्या दोघांमध्ये वैर असेल परंतु प्रेम पण आहेच ना, त्याच्यासाठी आशीर्वाद द्यायला आम्ही आलेलो आहोत. असं विश्वासात घेऊन सर्व गेम कसं करणार हे पाहणं रंजक असणार आहे. तर इकडे साक्षीच्या मनामध्ये मात्र चालू असतं की सायली अर्जुन आलेत म्हणजे काहीतरी गोंधळ असणार म्हणजे असणारच. त्याच्यामुळे ती मात्र खूप घाबरलेली असते. सर्वजण आलेले असतात, सर्व तयारी झालेली असते, साखरपुड्यासाठी तर फोटोशूट वगैरे करत असतात. तिकडेच इकडे आता प्लान चाललेलं असतं सायलीने तिच्या रूममध्ये जाऊन पुरावे शोधण्याचा, पण ती शोधणार कसं? त्याच्यामुळे आता इकडे सर्वच सुभेदार कुटुंब साक्षीला एकदम बिझी करून ठेवतात. साक्षी तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते, ही गोष्ट राहिली, ती गोष्ट राहिली, ही काम पाहायचंय, परंतु घरातले सर्वजण तिला चान्सच देत नाहीत आणि तेवढ्यातच त्याच्यावर हात मारून घेते ती आपली सायली. सायली तिच्या रूममध्ये जात असते पुरावे शोधण्यासाठी. तर इकडे सर्वच जण साक्षीला मात्र फोटोच्या नादामध्ये गुंतवून ठेवतात. साक्षीचं मन लागत नसतं, कारण तिला माहीत असतं की काही ना काही मोठा प्रकार इथे घडणारच आहे. त्या अगोदरच साखरपुडा होण्याच्या आधी, घरात सर्वजण येण्याच्या आधी तिने एक प्लॅन केलेला असतो, तो म्हणजे यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य जे आहे ते प्रियाला सांगायचं. परंतु ती म्हणते नाही नाही, ही लॉटरी मी प्रियाला का देऊ, तीही फुकटात, मीच याचा उपयोग करून घेणार. आता ती कशा प्रकारे सायली अर्जुनला ब्लॅकमेल करणार हे पाहणं तर रंजक असणारच आहे, पण ते पाहूयात पुढे. आता इथे सुभेदार कुटुंबाची तर खरी जायची इच्छा नसती साखरपुड्याला, परंतु ते बोलतात की त्याला म्हणजे चैतन्याला आशीर्वाद देण्यासाठी कोणीच नाही आणि चैतन्य कसं खूप चांगला आहे मनाने, आणि त्यातच एवढा मोठा त्यांनी जो प्लॅन केलेला आहे तो फ्लॉप करून तर चालणारच नव्हता, कारण काहीही करून साक्षीचं सत्य तर समोर आणायचं होतं. त्याच्यासाठी आता सर्वजण सज्ज झालेले असतात जाण्यासाठी. तिथे तिथे गेलेले तर असतात, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे तिथे गेलेले असतात, परंतु सत्य समोर कसं आणणार? त्यातच आणखी एक गमतीदार विषय झालेला आहे बरं का. आता सायली अर्जुन दोघे तयारी करत असतात, त्याचवेळी सायली स्वतःचा मेकअप करत असतानाच अर्जुन मनातली मनात बोलतो, सायलीचं आणि चैतन्याचं तर काहीच नातं नाही, तरीसुद्धा सायली चैतन्यासाठी किती करतात. खरंच सायलीसारख्या स्वच्छ आणि निर्मळ मनाचं कोण असूच शकत नाही.
खरंच या तर माझ्यासोबत आहेत, पण मला यांच्यासोबत पूर्ण आयुष्य म्हणजे पूर्ण आयुष्य घालवायचं आहे आणि जर हे कॉन्ट्रॅक्ट मला खरंच मोडता आलं तर किती छान होईल ना. आता असा गोड असा प्रसंग त्याच्या मनामध्ये आलेला असतो आणि ते तर तुटणारच असतं आणि सायली अर्जुन खरेखुरे नवरा बायको होणारच असतात, परंतु कधी त्याच्यामध्ये खूप ट्विस्ट टर्म सर्व गोष्टी येणार असतात आणि त्या सर्व ट्विस्ट टर्म संकटांना सामोरे जाऊन हे दोघे खरे नवरा बायको होत असतात. त्यात सायलीसुद्धा मनामध्ये बोलत असते, खरंच अर्जुन सर तुम्हीसुद्धा खूप छान आहात आणि तुम्ही ज्यावेळेस माझ्यासोबत असतात ना त्यावेळी तर मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नसतं, अगदी कोणत्याच. असे दोघांच्याही मनामध्ये गोड असे स्वप्न चालू असतात. तर इकडे चैतन्य साक्षीला पाहून खूप रोमॅन्टिक झालेला असतो. तर साक्षी बोलते, पुरे पुरे हां, आता खाली माणसं आलेले आहेत ना, त्यांच्याकडे जायचं आहे, लवकर बघू लवकर. आणि आत्ता फक्त साखरपुडा झालेला आहे, लग्नानंतर बाकी सर्व गोष्टी. त्यातच चैतन्य बोलतो, अगं लग्न पण करूच लवकर. असं बोलून आता ते दोघेही खाली येतात आणि खाली आल्यानंतर त्यांना शॉक बसतो हा सुभेदार कुटुंबाचा, जसं मी पहिलं सर्वात आधी स्टार्टिंगला सांगितलेलं आहे. तर आता या सर्व गोष्टी मित्रांनो मालिकेमध्ये घडलेल्या आहेत आणि शॉर्ट बट स्वीट या भाषेत मी तुम्हाला पूर्ण मालिकेचं जे रिव्ह्यू आहे ते सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडलं का कमेंट्समध्ये सांगा. आवडलं असल्यास लाईक करा. चॅनलवरती येऊन तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायलीला आता सर्व पुरावे सापडलेले असतात आणि ते सर्व पुरावे घेऊन ती अर्जुनकडे येते. अर्जुनला सर्व प्रकार सांगते आणि अर्जुन आणि सायली दोघे मिळून आता चैतन्याच्या रूममध्ये जातात आणि चैतन्याला सर्व पुरावे दाखवतात. ज्यावेळी चैतन्य पाहतो की पंकज आणि साक्षी या दोघांचे एवढे सारे फोटोज, एवढ्या साऱ्या रोमॅन्टिक गोष्टी ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस चैतन्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच धक्क्यात चैतन्य बोलतो की मी आत्ताच्या आत्ता हा साखरपुडा मोडतोय, कारण मला अजिबात हा साखरपुडा करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. त्यातच सायली आणि अर्जुन त्याला समजवत सांगतात, नाही चैतन्य, तुला तर या सर्व गोष्टीचा डाव आता चालूच ठेवायचा आहे, कारण या नाटकाला सुरुवात साक्षीने केलेली आहे तर शेवट मात्र आपणच करणार आहोत. तर शेवट खूप असा गोड होणार आहे मित्रांनो, कारण मालिकेमध्ये खूप सारे ट्विस्ट पाहायला येणार आहेत. कारण साक्षीला माहीत झालेलं सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्टचं सत्य आणि इकडे चैतन्याला माहीत झालेलं साक्षीबद्दलचं सत्य. आता पाहूयात साक्षी म्हणजे साक्षी जिंकते की सायली अर्जुन आणि चैतन्य. कारण कसं आहे, आता दोघांकडे मोठे मोठे सत्य असतात, परंतु ते सत्य आता समोर कोण कसं कशा प्रकारे रिॲक्ट होणार हे पाहणं तर रंजक असणारच आहे, बरोबर की नाही. तर बघूयात मग पुढे काय काय होतं, कशा प्रकारे आता हे एक तिघेजण एकत्र येऊन तिचा गेम करतात का तीच आता या सर्व गोष्टीचं सत्य घेऊन ह्या सर्वांचा गेम करते. बघूयात नक्की मालिकेमध्ये काय काय घडणार, काय घडणार, तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगायला विसरू नका. आणि असेच रिव्ह्यू पाहण्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग धन्यवाद. तुमचा दिवस खूप सुंदर, शुभ आणि मंगलमय जावो. Shri Swami Samarth. Bye bye, take care.